बांगलादेशातील हिंदू, बौद्ध आणि ख्रिश्चन अल्पसंख्याकांवर झालेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध करत गेवराई शहरामध्ये हिंदू संघटनांकडून निषेध मोर्चा काढत गेवराई शहर बंद ठेवण्यात आले होते. यावेळी लव जिहाद आणि उघड्यावरील कत्तलखाने बंद झाले पाहिजेत असे निवेदन गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे आणि नायब तहसीलदार कट्टे यांना देण्यात आले. तर हिंदू संघटनेच्या या निषेध मोर्चाला विरोध देखील दिसून आला. बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार झाल्यानंतर मोर्चा काढणारी संघटना मणिपूर आणि आंतरवाली सराटी येथे हिंदूंवर अत्याचार झाला तेव्हा कुठे होती? विशाळगडावरील प्रकार अपयशी झाल्यामुळे सरकारची ही नवी भूमिका असू शकते. हिंदू मुस्लिम वाद लावून विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची ही तयारी असू शकते, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. या मूक मोर्चामध्ये गेवराईचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक लंके, जमादार सरवदे, उबाळे, पोलीस हवालदार राठोड आणि आघाव यांनी मोर्चाच्या मार्गावर चोख बंदोबस्त ठेवला होता. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
असो किंवा कोणत्याही संघटनेला आपापला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, बंद वगैरे पुकारण्याचा अधिकार आहे, त्यात वाद त्यात त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. परंतु जे विषय घेऊन त्यांनी हे बंद पाळलेला आहे तर तो बांगलादेशमधले हिंदूवर अत्याचार होतोय. काही व्हिडिओ आपण जर पाहिले तर खरं काय ते कळत नाही, त्याबद्दल मला सांगण्याची गरज नाही. परंतु जर तुम्हाला हिंदू बांगलादेशमधल्या हिंदूबद्दल तुम्ही एवढी बाजू घेता तर मग मणिपूरमधल्या एका हिंदू शिपा सैनिकाच्या पत्नीला नग्न धिंड काढली, ती हिंदू नव्हती का? त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? मला सांगा, सराटे आंतरवालीमधल्या वारकरी संप्रदायाच्या महिला रक्तबंबाळ झाल्या, त्यांच्या त्या माळी रक्ताने भरल्या, त्यावेळेस तुम्ही कुठे होते? तुमचं हे कुणी आंदोलन केलेलं नाही. म्हणजे तुमचं हे दोगलेपण आहे. तुमचा हिंदू हा विषय कसा आहे तर हा लोक आता ओळखून चुकलेले आहेत. नंबर दोन, यामध्ये बांगलादेशाचा विषय इतक्या दूरचा पाहत असताना तुम्हाला मणिपूर जाळताना दिसलं नाही, तुम्हाला सराटे आंतरवाली किंवा इथले इथले जे हिंदू आहेत ते दिसत नाही, आणि दलितांवर अल्पसंख्याक तिकडले इकडल्या अल्पसंख्याकाबद्दल काही नाही. आणि तुम्ही आता सांगताय की बाबा किल्ल्यावरचे वगैरे अतिक्रमण काढले पाहिजेत वगैरे. विशाळगडावरचा गेम फेल झाला म्हणून कदाचित हे असेल, कारण सगळीकडे कायदेशीर हे. आणि सरकार कुणाचं आहे, कुणाच्या विरोधात बोलता तुम्ही? पंतप्रधान तुमचे, महाराष्ट्राचं शासन तुमचं, आणि मागता कुणाला? बंद कुणाच्या विरोधात करता? तुमचे माणसं सगळे सत्तेमध्ये हिंदू म्हणून संरक्षण घेण्याचे करण्याचं काम करण्याचं ज्यांनी आश्वासन दिलं तेच लोक बसलेले आहेत. आणि असं असताना आता उघड्यावर मटण विक्री करू नये हे नगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे? कोण आहेत तुमचे प्रशासन? आणि मटण कोण खाणार आहेत? बकर बोकड्याचं मटण खाणारे सगळे हिंदू.
आणि ज्यावेळेस आखाडामध्ये ज्यावेळेस तुम्हाला हल्या कापताना हे जाहीरपणे होतं त्यावेळेस तुम्ही विरोध करू शकत नाही, त्यावेळेस तुमचं कोणाचं निवेदन येत नाही का? कारण तिथं ॲट्रॉसिटी होईल. म्हणजे तुमचं हे सरसकट नियम नाही, तुमच्या सोयीनुसार फक्त तुम्हाला हिंदू आणि मुस्लिम विरोध तयार करायचा आणि कदाचित तुमच्या डोळ्यासमोर विधानसभाही असू शकते, हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे, परंतु तुमच्या आंदोलनामागे ह्या ज्या प्रकारे दोंगलेपणा आहे तर तो हा चांगला नाही, असं माझं वैयक्तिक मत.
आज बांगलादेशमध्ये जी हिंसात्मक ज्या लोकांवर ही घटना घडलेली आहे त्याचा आज आम्ही मूक मोर्चाच्या माध्यमातून निषेध करत आहोत.
काय ने- नेमकी मागणी काय?
मागणी ही आहे की सगळ्यांनी कुठंतरी संघट हो संघटित होऊन एकमेकांना सोबत घेऊन हे जे वाद होणार आहेत हे टाळले पाहिजेत. भारत देश हा सार्वभौमत्वाने पुढे आलेला आहे आणि ह्या घटना ज्या घडलेल्या आहेत त्या अत्यंत दुर्दैवी आहेत.
देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, या अ, आपल्या मागणीमध्ये मटण बंद करा किंवा गोमांस बंद करा, लव जिहाद बंद करा. अ, भारतीय जनता पक्षाच्या जे गृहमंत्री आहेत त्यांना आपण या माध्यमातून काय सांगाल?
या माध्यमातून नक्कीच सांगेल की ही जी गोहत्या चालू आहे, हे जे अनेक बळी जात आहे, याच्या माध्यमातून मी सांगेल सरकारला की हे खूप हिंदू समाज हिंदूसाठी आणि आपल्या सर्वांसाठी हे कुठंतरी निंदनीय आहे, हे कुठंतरी स्ट्रिक्टली बंद करण्यात आलं पाहिजे.
नेमकी मागणी आमची हीच आहे की बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक समुदाय आहे त्याच्यामध्ये बौद्ध, शीख, ख्रिश्चन सर्व अल्पसंख्याक आले. त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये अल्पसंख्याकावर कधीच कोणा कोणाकडूनही अन्याय नाही झालेला, पण बांगलादेशमध्ये ज्या अल्पसंख्याकांनी त्यांच्या देशासाठी स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं त्यांच्यावरच आज मरणयातना भोगण्याची वेळ येत आहे. महिलांच्या आबरू लुटल्या जात आहेत, काही काही महिलांना विवस्त्र करून रोडवर पाठवण्यात येत आहे. आपले भारतीय जे नेते आहेत, महाराष्ट्रातले असू भारतातले असू, त्यांना विदेशातल्या जनतेविषयी कळवळ आहे. ऑल आईज ऑफ रफा पॅलेस्टीनबद्दल कळवळ आहे, पण जे आपल्या शेजारी राष्ट्रात घडायला लागले त्याच्याबद्दल कुणी ब्र काढीत नाही. आपले बॉलिवूडमधले कलाकार सुद्धा काहीच करत नाही.
काय सांगाल की अ, ज्या बांगलादेशच्या प्रधानमंत्री आहेत त्यांना भारताने शरण दिलेलं आहे, मग याबद्दल सरकारकडे कसे पाहता?
याबद्दल सरकार, आपलं सरकार तर पहिल्यापासून मानवतावादी, जो आपला जो आश्रय मागायला येतो त्याला आश्रय देण्याची परंपरा आपली रामायण काळापासून चालत आलेली आहे. तो आपला पहिल्यापासून नैसर्गिक स्वभावाचे,
धन्यवाद. मग त्याबद्दल तुम्हाला काही वाटत नाही का?
त्याबद्दल उलटा आम्ही अभय आश्रितांना अभय देतो.
ठीक, धन्यवाद.